पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्वाचा हो प्रश्न आहे आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुषमाताई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मत का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिली का कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचं माग याच्या मागचं गोपीत हे काही दिवसामध्ये तर शोधावं हो लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे असू शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हंटल तरी महाराष्ट्राच्या जनतेला वचन देतो की तुमच्या सोबत आहोत लाडकी इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होतं आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं नाही की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत ह्या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या समोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चालवायचं कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत का आणि आता मला एक असं वाटत हा टोमणा नाही कोणतरी या वेळेला तरी अपेक्षा आहे किंवा आशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीच आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं मला वाटतंय दोनशे अठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हंटल ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठेही पण दाखवायचं नाही आहे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात ते एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकल्य बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होत आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये नक्की काहीतरी गडबड मुस्लिम ये कुछ नाही चला क्योंकि बेकारी तो कुछ चीजें ऐसी होती की जो सेक्युलर होती है जैसे बेकारी है महंगाई है वो सेक्युलर है सभी, सभी को महंगाई की मार पड़ रही है, सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है तो ऐसे कुछ नहीं है जवरपास पंचावन है पहली गोष है की इतने मुद्दा कि अड़ीस वर्ष हो आम निकाल मिळत नाही अद्याप बोलणी झालेली नाहीये मी आता पहिल्या प्रथा आपल्याशी नाही अद्याप बोलणी झालेली नाहीये मी आता पहिल्या प्रथा आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतोय पहिला आम्ही अमुक करू त्याच्यानंतर सांगितलं जात नाही शेवटी पहिली गोष्ट की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्य आहे तुम्ही स्वतः माझ्याशी रिपोर्टिंग जे होतं ते निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं आणि राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये असुरक्षेची भावना आहे बे बेकार आहेत ते सुद्धा अशीच आहेत महागाई वाढते या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोक ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या असो मला बोलू असं वाटत मी बोलू का तुम्ही बोलता मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहाना तर नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोक म्हणत ते तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या म्हणजे लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही यांचं सगळंच पटलं आम्हाला म्हणजे रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांची ऐकून मत ठरवत होती का हा एक संशोधनाचा विषय

ठीक उद्णार तो तो <स्तिनारी> है हाँ बिल्कुल दी थी इसलिए इसलिए मैं, मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ चुनाव आयोग ने रोक लगाई थी अब चुनाव खत्म हो गए हैं उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है तो कल से शुरू करें हम इंतजार